नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे गावरान कांद्याच्या एकूण सोळा हजार तीनशे चौऱ्याऐंशी कांदा गोण्यांची आवक दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पाचशे पाच रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार पाच रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला शंभर रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि गोल्टी कांदा आज पाचशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.